स्पर्श चॅरिटेबल ट्रस्ट तर्फे टाटा मुंबई मॅरेथॉन 2023साठी डिजिटायझेशन आणि डिजीटल डिव्हाईड इन एज्युकेशन ही मोहीम हाती घेण्यात आली. कोरोनामुळे भारतात नव्याने ऑनलाईन शिक्षणासाठी इंटरनेटचा वापर वाढू लागला, मात्र ग्रामीण भागात परिणामी शाळा गळती आणि बालमजुरीला वेग आला. येथूनच या संस्थेचा उगम झाला. स्पर्श चॅरिटेबल ट्रस्ट ही 22 वर्ष जुनी समुदाय संस्था आहे. या संस्थेतील प्रत्येक मूल अद्वितीय आहे. त्यांचा स्वभाव, प्रतिभा आणि शिकण्याची शैली अनोखी आहे. मुंबई शहरातील विविध उपेक्षित समाजातील 25,000हून अधिक मुले आणि त्यांच्या कुटुंबांना या संस्थेने स्पर्श केला आहे. या संस्थेतील प्रत्येक मूल सर्व अडचणींविरुद्ध स्वतःला टिकवून ठेवण्यास आणि त्यांच्या स्वप्नांच्या दिशेने प्रयत्न करण्यास सक्षम राहील, हेच या संस्थेचे ध्येय आहे. यावेळी या संस्थेला काही प्रमुख आव्हानांना तोंड द्यावे लागले, जसे की ऑनलाईन शिक्षणासाठी मोबाईल फोन आणि डेटा रिचार्जचा अभाव, ऑनलाईन क्लासेस, साथीचे आजार आणि सकारात्मक पालकत्व कौशल्यांचा अभाव, मुलांमध्ये अभ्यास करण्यासाठी प्रेरणा नसणे, खराब वाचन आणि लेखन कौशल्य, कुटुंबांना आधार देण्यासाठी, त्याचप्रमाणे घरातील सततच्या गरिबीमुळे सदस्यांमधील संघर्षामुळे मुले भावनिकदृष्ट्या असुरक्षित बनली आहेत. यावेळी जात, पंथ किंवा लिंग यांचा विचार न करता या नव्या युगातील डिजिटल डिव्हाइडेडचे अंतर कमी करण्यासाठी स्पर्शच्या मोहिमेत टाटा मुंबई मॅरेथॉन 2023ला उपस्थित राहून धावपटूंकडून देखील मोठ्या प्रमाणात पाठिंबा देण्यात आला.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लय भारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.